खरं म्हणजे आपल्या आकिवाटेंनी आपल्याला बरंचसं विनोदाचा स्पर्श या कार्यक्रमाला दिलेला आहे आणि त्यामुळं मला वाटतं सगळंच वातावरण हलकं फुलकं करण्यात आकिवाटेंनी बरंच कष्ट घेतलेले आहेत. त्या आकिवाटेंचं देखील मी मनपूर्वक आभार मानतो. आपल्या आकिवाटेंना मी तुम्हा सर्वांच्या वतीने पुढच्या त्यांच्या कारकिर्दीला शुभेच्छा देतो. हसल्याशिवाय जगात काही नसतं, पण आता आकिवाटे सगळ्या महिलांच्याच बाबतीत जोक करायला लागले. तुमच्या येण्याने, वृषभ आकिवाटेंच्या इथं येण्याने अनेक हास्य विनोद झाले, आकर्षक गिफ्ट मिळाल्या, फनी गेम झाले आणि होम मिनिस्टर हा लोकप्रिय कार्यक्रम त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पाडला.